हाय मामी, काय बनवतोय आपण आज?
हाय, आज आपण झटपट पुलाव बनवणार आहे, tasty One pot recipe आणि झटपट होणार आहे.
One pot.
त्याच्यासाठी मी काय 2 वाट्या बासमती तांदूळ घेतला आहे, तो 15 मिनटं मी सोक करत ठेवलेला. 2 मीडियम साईजचे कांदे त्याला स्लाईस करून घेतले उभे. त्याच्यामध्ये तुम्हाला भाज्या मिक्स घ्यायच्या आहे. मी याच्यात वाटाणे, गाजर, फ्लावर घेतला आहे. तुम्ही बीन्स पण ॲड करू शकता, तोंडली पण ॲड करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. याच्यात काजू घेतले आणि हे हिरव्या मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर याचं वाटण घेतलं आहे. खडे मसाले, तेजपान, 2 वेलदोडे आणि छोटा दालचिनीचा तुकडा, गरम मसाला, जिरं, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला आणि हळद.
ओ, आता आपण सुरुवात करू.
आता आपण सुरुवात करूया. आता आपण पुलाव तयार करण्यासाठी सर्वात प्रथम पाणी गरम करत ठेवले. ते मी जे आपण 2 वाट्या तांदूळ घेतला त्याच वाटीने तांदळाच्या दुप्पट 4 वाटी पाणी घेतलेलं आहे.
ओके.
आता आपण सुरुवात करूया. आज सुरुवातीला आपण तेल टाकूया.
गॅस हायवर ठेवलाय का?
गॅस हायवर ठेवलेला आहे. सर्वात प्रथम आपण खडे मसाले टाकूया,
तेजपान.
तेजपान, वेलदोडे आणि दालचिनी. त्यानंतर आपण कांदा टाकूया. त्यानंतर काजू टाकूया.
कांदा पिंक होईपर्यंत करायचा.
हा, कांदा थोडासा पिंक होईपर्यंत आपण परतून घेऊ.
तुम्हाला ही रेसिपी कोणी शिकवली?
ही मला माझ्या आईने शिकवली.
तुमचे काय मेमरीज आहे या रेसिपीसाठी?
या मेमरीज माझ्या आईची आठवण खूप येते ही करताना. आईला पण माझ्या हातचं, पण मी आईकडनं शिकली, आईला पण माझ्या हातचा खूप आवडायचा.
आमचाही फेवरेट आहे एकदम.
तसं पुलाव करताना कांदा जास्त लाल नाही करायचा. आता आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचं, लसूण, आल्याचं वाटण टाकूया.
ओके.
व्यवस्थित परतून घेऊ.
ऑलरेडी फारच छान वास येतोय.
हा,
तुम्हाला कुकिंगचा शौक आहे का एकदम?
हो आहे ना.
फेवरेट फूड काय आहे तुमचं?
फेवरेट फूड माझं पुरणपोळी
अरे वा, खानदेशी.
आणि पावभाजी.
पावभाजी तर रिद्धी खूप मस्त बनवते. Next recipe.
भाई ने बोला करने का तो करने का.
आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया.
हो,
2 चमचे लाल तिखट,
ज्याला जितकं स्पायसी ते अकॉर्डिंगली घेऊ शकतात.
2 चमचे गरम मसाला आणि 2 चमचे बिर्याणी मसाला.
एव्हरेस्ट का बिर्याणी मसाला.
मी इथे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. 1 चमचा हळद आणि हे चांगलं परतून घेऊ. हा थोडा परतवला, थोडा गॅस आपण कमी करून घेऊ.
सिम करायचं.
हां, आता याच्यामध्ये थोडंसं पाणी आपण टाकू, म्हणजे मसाले चांगले जळणार नाही. आता आपण ह्या भाज्या ज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या या मसाल्यात आपण परतून घेऊ.
कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या आपण?
याच्यात मी फ्लावर घेतली, वाटाणे घेतले, गाजर घेतले. आपल्याकडे जे अवेलेबल असतील ते आपण टाकू शकता.
टाकू शकतो. ओके.
साधारण एक मोठी वाटी होतील एवढ्या भाज्या आपण टाकायच्या, कमी जास्त आपण करू शकतो.
ओके.
आता आपण याच्यात सोक केलेला तांदूळ टाकूया.
तांदूळ किती वेळ सोक केला होता आपण?
मी साधारण 15-20 मिनिटं,
ओके.
म्हणजे हा तांदूळ चांगला फुलतो.
दुसरा राईस पण यूज करू शकतो ना?
हो, आपल्या आवडीप्रमाणे.
किती राईस घेतला आपण?
मी हा 2 वाटी घेतला होता, त्याच 2 वाटीच्या मापाने आपण दुप्पट पाणी टाकणार आहे, म्हणजे 4 वाटी पाणी आपण टाकणार आहे.
हो. आणि आपण राईस किती लोकांसाठी करतोय?
आपण हा कमीत कमी आपण 2 वाट्यांचा तांदूळ हा 5-6 जण खाऊ शकतो.
ओके.
हां, वाटी तुमच्या याच्याप्रमाणे घेतलं त्याचप्रमाणे सामान तुम्ही तिखट पण कमी जास्त करू शकता
चवीनुसार.
चवीनुसार. तुम्हाला स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही थोडं मसाल्याचं प्रमाण थोडं वाढवू शकता.
ओके.
आता याच्यात आपण गरम पाणी टाकूया. थोडासा परतवलं आहे ना, तर आपण याच्यात मोजून पाणी टाकलेलं आहे, मी मोजून ठेवलेलं अगोदरच.
ओके. किती आहे क्वांटिटी त्याची?
4 वाट्या पाणी.
2 वाटी तांदूळ, 4 वाट्या पाणी.
आता आपण ह्याच्यात मीठ टाकूया.
3 चमचे मीठ.
हां, तुमच्या चवीप्रमाणे, माझ्या मापाप्रमाणे मी 3 स्पून मीठ टाकलं आहे.
ओके.
आता याला उकळी आली का मग आपण थोडीशी एक उकळी आली का आपण याला झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या मीडियम याच्यावर, म्हणजे खाली पुलाव चटकणार नाही.
ओके. अरे वा, फारच इझी रेसिपी आहे.
हां, झटपट होणारी आणि टेस्टी रेसिपी.
Meanwhile,
मामी, आपण गरम पाणी का घेतोय?
याच्यात आपण गरम पाणी का टाकतो, कारण आपण जे मसाले परतवतो आणि तांदूळ परतून झाल्यावर कुकिंग स्लो होऊ नये म्हणून आपण गरम पाणी टाकतो आणि गरम पाणी टाकल्याने पण रेसिपी लवकर होते. तसंच आपण भाज्यांना सुद्धा करू शकतो.
बॉईल करून ठेवायचे.
आता याच्यात आपण पुलावला अजून थोडासा स्वाद येण्यासाठी मी 2 चमचे गावरानी तूप टाकते, त्याच्यामुळे थोडासा वेगळा टच येतो.
हाँ, एकदम खाते पीते घर के लोग हैं. <laughs>
A few moments later.
आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, आपण थोडंसं हलवून घेऊया आणि मग कुकरचं झाकण लावून घेऊ आणि 2 शिट्ट्या होऊ देऊ.
ओके.
गॅस आपण मीडियमवरच ठेवलेला आहे. 2 कुकरच्या शिट्ट्या झाल्या का आपण गॅस बंद करून घेऊ.
A little longer than a few minutes later.
दोनों बिचारे अपने.
गधा मजदूरी हम लोगों से करवाते हैं अभी.
अब घोड़ों की रेस में गधे भी दौड़ेंगे। आई।
पुलाव बरोबर आपण अजून काय बनवतोय?
आपण आता KakdichiKoshimbir बनवणार आहे. त्याच्यासाठी मी काकडी घेतली, 2-3 काकड्या घेतल्या, त्या बारीक चिरून घेतला. एक मीडियम साईजचा कांदा तो पण बारीक चिरून घेतला, एक हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि दही, साखर आणि मीठ.
ओके.
याच्यासाठी पहिले मी काकडी घेतली, कांदा टाकला,
त्यावरती गार्निश करायला कोथिंबीर आणि कढीपत्ता
कोथिंबीर राहिली. हां, आता थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकू,
साखर.
साखर आणि दही. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ.
आता आपण फोडणी तयार करतोय.
त्याच्यासाठी आपण तेल घेतलंय, थोडीशी आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली का आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची टाकूया.
तडतडली.
मोहरी,
कोथिंबीर टाकली.
अशी कोशिंबीर रेडी.
अरे वा, क्या बात आहे. पुलाव पण रेडी झालाय.
थोडा अजून 5 मिनिटं.
गार व्हायला ठेवलंय.
गार व्हायला.
ओके, मग आपण सर्व करूया.
आता कुकर थोडं थंड झाला आहे, आपण काढूया.
हा हा हा, क्या बात आहे.
आपण आता हा सर्व करूया.
काय मस्त वास येतो याचा.
या.
वा,
वैशू मामी स्पेशल वन पॉट पुलाव तयार.
तयार.
आता आपण याला सर्व करूया.
सर्व करूया.
ओके. हाय आई.
हाय.
मग आज आई काय आहे स्पेशल?
आज वहिनींच्या हातचं तर सगळं स्पेशल असतं. त्या एकदम टेस्टीच बनवतात, सुगरण आहेत त्या. पण मला त्यांच्या हातचा पुलाव खूप आवडतो.
तर टेस्ट करून सांगा कसं झालंय.
एक नंबर. रायता पण घ्या ना बरोबर.
हा, रायता तो फैलाना चाहिए.
मस्त, एकदम छान, टेस्टी.
आता नेक्स्ट रेसिपीमध्ये तुम्ही दोघांनी सोबत यायचंय.
नक्की नक्की.
नेक्स्ट रिद्धी, ट्राय करून बघ.
अच्छा बोलना ही पड़ेगा, मुझे वापस घर भी जाना है. आमच्या चॅनलला लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.